नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आलेलो आहोत मैत्रिणींनो दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही जर आलात कधी तर तुम्हाला टायटनचं शोरूम दिसेल. टायटनचं शोरूम तुम्ही कोणाला विचारलं, नक्षत्र मॉलच्या अगदी समोर टायटनचं शोरूम आहे रोडला. आणि तिथेच बघू शकता हे पानेरी दुकान आहे साडीचं, फेमस असं पानेरी दुकान आहे. त्या पानेरी दुकानाच्या अगदी समोरच्या रोडला ह्या दादांचं आपलं एक छोटंसं असं स्टॉल आहे. पण छोटंसं असलं तरी छोटा पॅक बडा धमाका असं आहे. खूप एक्सक्लुझिव्ह ऑफर्स आहेत मैत्रिणींनो, जे की तुम्ही बाहेर दुकानात घेता त्यापेक्षा खूप कमी रेटवर या आपल्या दादाकडे खूप सुंदर असं व्हरायटी.
शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला जर तुम्ही बघता टायटन शोरूमच्या बरोबर क्रॉस साईडला जर तुम्ही सुविधाच्या इथून येता, नक्षत्र मॉलच्या इथून जर बाहेर आलात तर सिग्नल लागेल. तुम्ही बघू शकता मागे माझ्या सिग्नल आहे. सिग्नलच्या नक्षत्र टायटन शोरूमच्या बरोबर अपोजिट साईडला आपल्या दादांचं, विशाल दादांचं जान्हवी कलेक्शन ना, जान्हवी कलेक्शन म्हणून हे बघू शकता पूर्ण सेट भेटतो, म्हणजे with top pant plus dupatta असा सेट आहे पूर्ण. आणि खूप मस्त आणि एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आणि तुम्हाला पार्टी वेअर, ऑफिस वेअर जर घालायचं असेल डेलीसाठी तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे दादांकडे. तर चला आता आपण दादांच्या स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. विशाल दादा, तर बघू शकता दादांच्या स्टॉलवर खूप सुंदर असं पॅटर्न्स आहेत.
बोला. नमस्कार.
बघू शकता हा kurti विथ पायजमा पण दिलेला आहे. पायजम्याला खाली बघू शकता असं गोंडे दिलेले आहेत. आणि ह्याला कुठलं पॅन्ट बोलतात ती?
Straight pant
straight pant. तर स्ट्रेट पॅन्टमध्ये बघू शकता मस्तपैकी असं पॅटर्न्स आहे आणि मस्तपैकी हा असा kurti येणार आणि विथ दुपट्टा पण दिलाय. चिक हा एकदम चिकन टाईप असा एकदम हे दुपट्टा आहे तो सॉफ्ट असा मस्तपैकी दुपट्टा पण आहे आणि विथ हा टॉप येणार आहे. टॉप बघू शकता, हँड असं हे करून दाखवा ना उभं. वाव, मस्तपैकी असा टॉप बघू शकता, फुल घेरचा आहे आणि स्ट्रेट आहे आणि हात पण दिलेले आहे त्याला. हाताला पण तुम्ही बघू शकता पुढे एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे मस्त. हा कितीपर्यंत जातो दादा?
सेवन फिफ्टी.
असं कुठलाही?
नाही, कुठलाही नाही आहे. प्राईस वेगळी वेगळी आहे प्रत्येकांचेच रेट.
अच्छा अच्छा, कमीत कमी कितीपर्यंत आहे?
कमीत कमी तर आहे आपल्याकडे सिक्स फिफ्टीवाले, जे विदाऊट दुपट्टे असतात ते सिक्स फिफ्टी.
अच्छा, विदाऊट डिप दुपट्टा सिक्स फिफ्टी आणि हे दुपट्टावाले ते साडेसातशे.
विथ दुपट्टा आहे ते सेवन फिफ्टीवाले आहेत, एट फिफ्टीवाले. जशी वस्तू तसा रेट तसे रेट.
अच्छा, एट फिफ्टी जसे घेईल तसे. ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला साईज भेटून जाईल ना दादा?
साईज तुम्हाला याच्यात ताई मीडियम टू डबल एक्सेल भेटणार.
अच्छा, मीडियम टू डबल एक्सेल भेटून जाईल.
double XL.
ओके, तर बघू शकता अजून दुसरं एक पॅटर्न.
हा, तुम्हाला एक आता नवीन पॅटर्न जे ट्रेंडिंगमध्ये आलेले आहेत त्याच्यात ते दाखवतो.
अच्छा, ओके.
ऑर्गेन्झा म्हणतात त्याला.
अच्छा, ऑर्गेन्झामध्ये. वाव.
पूर्ण सेट आहे हा.
अच्छा, दुपट्टा विथ पायजमा पण भेटणार. वाव, मस्तच.
प्लस याला बेल्ट पण येणार.
अच्छा, बेल्ट आहे, कमी जास्त आपल्याला जसं पाहिजे तसं.
करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
ओके, मस्तच, खूप सुंदर आहे. आणि घेर पण आहे त्याला पूर्ण असा मोठा. ह्याची पॅन्ट येणार का ह्याला खाली?
हो, स्ट्रेट पॅन्ट.
अच्छा, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे. वाव, बघू शकता हा पायजमा पण दिलेला आहे, स्ट्रेट पॅन्ट येणार अशी मस्त. आणि दुपट्टा पण दिलेला आहे बघू शकता गळ्यात मस्त. आणि खूप सुंदर असा ड्रेस आहे, पार्टी वेअरसाठी तुम्ही घालू शकता. हा कितीपर्यंत जातो?
आता ताई nine fifty.
Nine fifty range आहे. ओके, वाव. अजून दुसरं काही एक व्हरायटीजमध्ये दाखवाल का मला?
मस्त मस्तच आहे एकदम, भारी भारी एकदम.
की पॅटर्न आहे वन पीस मध्ये ताई, जयपुरी कॉटनमध्ये अंगरखा पॅटर्न.
अच्छा, वन पीसमध्ये. वाव, म्हणजे घेर येणार.
घेर येणार, वन पीस येणार फक्त.
ओके. अच्छा, पूर्ण वन पीसच येणार फक्त. हा कितीपर्यंत जातो दादा?
हा सिक्स फिफ्टी ताई.
सिक्स फिफ्टीला जातो. ओ वाव. मला ह्यातले ड्रेस पीस दाखवाल का काही? खूप सुंदर आहेत आणि मस्त मस्त कलेक्शन्स आहेत दादांच्या शॉप.
अशी राऊंड गाळ्यांमध्ये पण येणार टू साईड दुपट्टामध्ये.
वाव, भारीच एकदम मस्तपैकी असा बघू शकता कलर कॉम्बिनेशन पोपट अ, म्हणजे अ, पोपट ग्रीन कलर आणि प्लस तुम्हाला त्यात पिंकचं कॉम्बिनेशन दिलं आणि गळा पूर्ण भरलेला आहे. वाव.
दोन शेडची ओढणी येणार आहे, व्हाईट, येलो अँड व्हाईट
अच्छा अच्छा, टू साईडमध्ये दुपट्टा दिला आहे मस्तपैकी असं, खूप छान आहे असं मस्तपैकी. आणि हा पायजमा असा स्ट्रेट येणार ना आपण? वाव. आणि पायजमाला पण बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी लेस दिलेली आहे खाली मस्त. एक्स तुम्ही ऑफिस वेअर म्हणा या पार्टी वेअर, कुठे लग्न कार्यात गेलात तर खूप सुंदर असं आहे, मस्तच, खूप छान. वाव, अजून एक दाखवते दादा. दादांकडे व्हरायटी आणि ॲक्च्युली जसं किंमत आहे ना तसं कपडे पण आहे तसे, क्वालिटी पण तशीच आहे. तुम्ही दुकानात घेता अडीच दोन दोन तीन तीन हजाराचे हेच ड्रेस, तेच आपल्या दादांकडे बघा किती स्वस्त आणि मस्त आहे. वाव, हे पूर्ण वर्क केलेलं आहे, handloom आहे, पूर्ण handloom हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण बारीक काम आहे ह्याचं. दुपट्टा पण बघू शकता, शायनिंगमध्ये दुपट्टा आहे टू कलर्समध्ये बघा, याला टिकल्या दिलेल्या आहेत आणि एकदम अ, सोनेरी कलरमध्ये असं हे दिलेलं आहे आणि विथ पायजमा येणार आहे. हा कितीला तो दादा?
with five. हा एट फिफ्टी येत आहे.
एट फिफ्टीला. खूप सुंदर. ॲक्च्युली ह्याचीच प्राईस दुकानामध्ये किती लावतात?
ह्याच्यातले ताई आता नक्षत्र मॉलमध्ये जर जास्त नाही लांब येतच, पंधराशे रुपये रेट आहे, बाराशे रुपये रेट आहे शॉपमध्ये.
अच्छा, मग तेच ना, मग तेच ना, इथे ॲक्च्युली आपण बघतो काय बोलू, लाईटीचे चार्ज, ह्याचे चार्ज त्याचे त्याच्यात घेतात, पण खरंच सांगू ह्या दादांकडे तोच कपडा तेच मटेरियल असतं, काही फरक नसतं मैत्रिणींनो. मस्तच. हा पण टॉप तुम्ही बघू शकता, वाव, खूप सुंदर आहे, मस्तच. हा कुठला कपडा येतो दादा?
हा ऑर्गेन्झा येणार पूर्ण.
ऑर्गेन्झामध्ये येणार. अच्छा, हा दुपट्टा येणार. वाव, दुपट्टा तर एकदम मस्त आहे. हा तुम्ही पार्टी वेअर पण घालू शकता मैत्रिणी. आणि याला अल्ट्रासमध्ये बघा अं, पायजमा दिलेला आहे विथ पायजम्याला तुम्ही बघू शकता अशी ले- हे आहे, स्क्रिच स्क्रेचेबल आहे, म्हणजे याला नाडी नाही दिलेली आहे, इलॅस्टिकमध्ये आहे बघू शकता आणि फुल घेरमध्ये आहे बघू शकता, मस्तच एकदम भारी. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे भेटून जातील ना आपल्याला?
ह्याच्यात ताई कलर्स अवेलेबल असतात तर तुम्हाला भेटणार, नाहीतर याच्यात तुम्हाला M to double X L size भेटणार फक्त.
ओके ओके. आणि जर अ, कोणाला ऑनलाईन करायचं असेल, मागवायचं असेल तर?
तर ताई ती फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आपल्याकडे, पण तर दहा पीसच्या वरती घेणार चालेल.
तर अच्छा, ओके. नाही, आणि जर मागितलंच तर कुरिअर चार्जेस तुम्ही घेऊ शकता ना असं?
हो.
ओके. कुरिअर चार्जेस कस्टमरचे ला- म्हणजे तुम्हाला द्यावे लागणार. अ, आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन, मी दादांचा नंबर आणि दादांचं स्टॉल कुठे आहे ते लोकेशन प्लस तुम्हाला दादांचं पूर्ण नाव आणि नंबर देत आहे, त्या नंबरवर फक्त तुम्ही कॉन्टॅक्ट केला आणि जर तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही मागवू शकता, पण तुम्हाला कुरिअर चार्जेस पे करावे लागतील.
वाव, हे एकदम मस्तच पॅटर्न आहे, खूप सुंदर. हे एक पॅटर्न्स आहे, खूप भारी पॅटर्न्स आहे. बघू शकतो फुल handloom हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण बारीक काम आहे अगदी एकदम. आणि कपडा पण एकदम मस्त आहे, कपडा ॲक्च्युली भारी एकदम. ह्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता हा पायजमा येणार आहे, पूर्ण स्ट्रेट पायजमा आहे आणि विथ हा दुपट्टा दिलाय. वाव, खूप भारी कलर्स आहे. आणि याला पूर्ण टू कलर्समध्ये आहे, व्हाईट प्लस येल्लो अशा टू शेडमध्ये आहे. आणि बघा ह्याला हँड पण फुल हँड दिलेले आहेत. वाव, मस्तच. हा कितीला जातो दादा?
हा सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीला जातो. वाव, मस्तच, खूप छान आहे. बघू शकता अजून तुम्हाला व्हरायटीज, नवनवीन कलर्स, वेगवेगळे पॅटर्न्समध्ये तुम्हाला भेटून जाईल दादांच्या स्टॉलला. फक्त तुम्हाला दादांच्या स्टॉलला एकदा व्हिजिट करायचे. हे एक पॅटर्न्स आहे बघा, हे जसं पॅटर्न्स दिले ना त्याच्यामध्ये हा ड्रेस येणार आहे. खूप सुंदर आहे. हा कितीला जातो दादा?
Eight fifty.
Eight fifty. मस्तच वाटतोय. एखाद्याला आपण गिफ्ट द्यायला बड्डेला या वगैरे आपण पार्टीवेअरमध्ये स्वतः वेअर करू शकतो. मस्तच एकदम भारी. बघू शकता हा एक पॅटर्न्स आहे तुम्हाला, ह्याच्यामध्ये गळा हा गोल दिलेला आहे आणि ही पट्टी अशी येणार आहे ह्याचा पूर्ण, आणि पूर्ण मण्यांचं वर्क केलेलं आहे पूर्ण.
Batik cotton.
आणि हा पायजमा येणार आहे ह्याला.
नाही पाहिजे.
वाव, पायजमाला पण गोंडे बिंडे आहेत. वाव, मस्तच. आणि ही पॅन्ट येणार आहे, इलॅस्टिकवाल्याच पॅन्टी आहेत ऑलमोस्ट सगळ्याच. हो, हा कितीला होतो दादा?
सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये. वाव, मस्तच, खूप सुंदर. बघू शकता हे पण एक पॅटर्न्स आहे. वाव, मस्तच, फुल एम्ब्रॉयडरीचं आहे आणि टिकल्यांचं पॅटर्न आहे हे. हे आणि ह्या टिकल्या खूप चांगल्या आहेत, म्हणजे असं हे नाही की तुम्ही वॉशेबल, फक्त एवढंच की मशीनला लावायचं नाही, आपण फक्त घरी असं हाताने वॉश करू शकतो. आणि ह्याचा पायजमा बघू शकता, वाव मस्तच. आणि याची दुपट्टा बघू शकता, फुल ह्याचा आहे, फुलांचा ह्याचा आहे. आणि हे का कसं प्रिंट येणार दादा?
ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा प्रिंटमध्ये येणार हा पायजमा. मस्तच, खूप सुंदर, भारीच वाटतो पायजमा, खूप छान, मस्त. हा कितीला तो पूर्ण ड्रेस? एट फिफ्टीला. तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही मैत्रिणींनो व्हिजिट करा. तुम्हाला पाहिजे तसे खूप सुंदर सुंदर असे पूर्ण रेडीमेड ड्रेसचा सेट आहे, दुपट्टा विथ पायजमा आणि टॉप असं मिळून तुम्हाला पूर्ण साडेसहाशेपासून तुम्हाला स्टार्टिंग आहे मैत्रिणींनो. साडेसहाशेपासून जसे पुढे साडेसातशे, साडेआठशे जसं घेईल तुम्ही व्हरायटी तसं तुम्हाला भेटून जाईल. खूप सुंदर सुंदर असे कलर्स पण आहेत, तुम्हाला जसं पॅटर्न्स पाहिजे जसं पाहिजे तसं भेटून जाईल. आणि खरं तुम्ही दुकानामध्ये घेता ना त्याच्यापेक्षा दहा पटीने खरंच इथे रेंट रेट पण कमी आहे. दुकानामध्ये हेच महाग भेटतात.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना.